आज अनंत चतुर्दशी होती, तर खूप दिवसाचं घरामध्ये चाललं होतं की सत्यनारायण पूजा करायची, पण काही जमतच नव्हतं. काही ना काही कारणानिमित्त आहे ना ते कॅन्सलच व्हायचं. त्यामुळे मग आज ठरवलं होतं की सत्यनारायण पूजा करायची. त्यासाठी मग आज आहे ना प्रसाद करत होतो. तर प्रसादासाठी इकडे आहे ना 1.25 किलो तूप घेतलेलं होतं. म्हणजे सगळं सव्वा सव्वा किलोच घ्यावं लागतं. 1.25 किलो तूप, 1.25 किलो साखर, 1.25 किलो रवा, 1.25 किलो दूध, असं सगळं सव्वा सव्वा किलो घ्यावं लागतं. तर आता छान आपलं तूप तापलं होतं, तर गॅसवरून पातेलं खाली घेतलं आणि त्यानंतर आता इकडे रवा टाकून घेतला. तर आई मला सांगत होत्या की प्रसाद कसा करायचा, त्यानुसार मी प्रसाद करत होते. तर आईंच्या हातचा प्रसाद आहे ना सगळ्यांनाच खूप आवडतो, खूप छान होतो. तर हे आमचं प्रसादाचंच पातेलं आहे. आम्ही याच्यात ना प्रसाद सोडून काहीच करते नाही दुसरं का, म्हणजे असं दूध आणि प्रसाद असंच असतं आमचं याच्यामध्ये. भाज्या वगैरे काही करते नाही आम्ही, कारण की हे ना आईंनी म्हणजे खूप दिवसापूर्वी जेव्हा आई विड्या बांधायच्या ना त्यावेळेस त्यांनी हे पातेलं घेतलेलं आहे प्रसादासाठीच. तर खूप छान प्रसाद होतो त्यामध्ये. तर आता इकडे ना छान असा रवा भाजून घेत होते तुपामध्ये, तुम्हाला दिसत असेल. तर थोडासा आहे ना तुपामध्ये ना कलर बदलायला वेळ लागतो, तर थोडासा कलर बदलेपर्यंत मी इकडे ना रवा छान भाजून घेत होते. तर रवा आहे ना जास्त असा म्हणजे व्हाईट नाही का ठेवायचा नाही आहे, तर थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे, कारण की ना नंतर काय होतं की दूध टाकलं की रवा अजून व्हाईट दिसतो, मग प्रसाद खायला एवढा टेस्टी लागत नाही. त्यामुळे ना रवा छान असा फुलून द्यायचा आहे, असा तो आहे ना एकदम मोकळा पण होतो आणि जास्त भाजल्यानंतर ना खूप छान लागतो खायला. तर आई मला आहे ना प्रसादाची रेसिपी सांगत होत्या, तीच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही त्याच्यामध्ये ना केळं पण टाकली होती कापून. तर केळं ना थोडंसं कच्चं असल्यामुळे ना लाल होत होतं. तर आता केळं काही एवढे पिकलेले गावामध्ये म्हणजे नाही का इंजेक्शन देऊनच पिकवलेले असतात, त्यामुळे असं होऊ शकतं. तर काही प्रॉब्लेम नव्हता प्रसादाला. तर छान असं इकडे प्रसाद झाले, म्हणजे लालसर तुम्हाला कलर लगेच चेंज झालेला दिसत असेल. तर तूप पण सुटलेलं होतं प्रसादाला आणि कलर पण चेंज व्हायला लागलेला होता आता रव्याचा. प्रसाद करताना आहे ना सगळ्या गोष्टींचं प्रमाण हे 1.25 किलोच घ्यायचं आहे. तर मी ना सगळ्या गोष्टी मोजून घेतल्या होत्या. 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर, 1.25 किलो दूध. आता 1.25 लिटर दूध घ्यायचं आहे आपल्याला. तर मी तांब्याच्या मापाने मोजून घेतलं होतं. आमचा 1 लिटरचा तांब्या आहे ना, त्यानुसार दूध घेतलेलं होतं. तर दूध थोडं थोडं चोतत होते, कारण की ना प्रसाद जास्त गरम असतो ना, रव्यामध्ये भाजलेला असतो तो तो जास्त उडतो. त्यामुळे मग दूध आहे ना थोडं थोडं ओतून घेतलं. आणि छान आता तुम्ही बघू शकता किती मोकळा असा प्रसाद झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे असा काही झालेला नव्हता. आणि त्यानंतर झाकण ठेवल्यावर आहे ना तो एकदमच असा फुलून आलेला होता. तर परतून झाल्यानंतर आहे ना दूध टाकून घेतल्यानंतर साखर पण टाकायची होती अजून त्यामध्ये. आणि प्रसादामध्ये ना मला आहे ना सिम्पलच प्रसाद आवडतो, त्यामध्ये बदाम काजू असं काही आवडत नाही. तर ज्याची त्याची चॉईस असते प्रसादामध्ये काय टाकायचं काय नाही. तर मला आवडत नाही, मला सिम्पलच प्रसाद आवडतो, म्हणून मग मी काजू बदाम असं काही टाकलेलं नव्हतं. तर प्रसाद हा आहे ना 2 म्हणजे 8 दिवस पण टिकू शकतो, फ्रीजमध्ये जर ठेवला तरी किंवा बाहेरही ठेवला तरी तो टिकतो, प्रसाद खराब होत नाही. तर इकडे ना तुम्ही बघू शकता आता मी ना साखर थोडीशी टाकल्यानंतर जास्त काही परतून द्यायची नाही, थोडीशी साखर अशी राहून द्यायची आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आता इकडे आपला प्रसाद रेडी झालेला होता छान असा.
हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज अनंत चतुर्दशी आहे, म्हणजे गणपती बाप्पांचं आपल्या विसर्जन करायचा दिवस. तर आता 10 दिवस तर गणपती बाप्पा आपल्यासोबत होते, पण आज ते जाणार आहे त्यांच्या घरी. तर त्याच्यासाठी आम्ही ना पूजा ठेवली आहे सत्यनारायणची. तर खूप दिवसाची करायची करायची चाललं होतं, पण मग आजचा दिवस आम्हाला सापडला. पण आमचं सगळं आवरलं आहे, आम्ही गुरूंची वाट बघतोय, पण गुरु काही अजून आलेले नाही आहे. तर मी तुम्हाला प्रसाद कसा म्हणजे प्रसादाचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलाच आहे. तर चला मी आता काय काय आम्ही तयारी केली ते पण दाखवते. तर आमची सगळी तयारी झाली आहे, फक्त आता गुरु यायची वाट बघतोय आम्ही. तर मीही मस्त रेडी झाले.
तर इकडे छान अशी आईंनी पूजेची तयारी करून ठेवलेली होती सगळी. आई मार्केटमध्ये ज्या ज्या वस्तू नव्हत्या त्या त्या सगळ्या वस्तू घेऊन आलेल्या होत्या. फक्त आता आम्ही गुरूंची वाट बघत होतो, कारण की गुरूंना खूपच उशीर झालेला होता. आणि गणपती बाप्पासाठी मोदक पण तयार केलेले होते छान असे, कारण की गणपती बाप्पांना मोदक जास्त आवडतात <laughs> त्यामुळे मग तयार केलेले होते मोदक इकडे. आणि आता गुरु आलेले होते इकडे आणि गुरूंनी पूजा वगैरे मांडली. तर आम्ही ना चौरंग वगैरे सगळी पूजेची तयारी करून ठेवलेली होती. आणि आता गुरूंच्या हाताखाली थोडंसं म्हणजे गुरु जसं सांगतील तसं आम्ही करत होतो. तर छान अशी पूजा मांडलेली होती गुरूंनी. आता गुरूंनी अवघे 10 मिनिटातच पूजा मांडली. तर त्यांना रोजची सवय असते, त्यामुळे त्यांची पूजाही पटकन मांडून झाली. मिस्टर आणि मी आता पूजेला बसणार होतो. पूजा मांडून झाल्यानंतर तर 5 वाजले होते गुरूंना यायला. 5 नंतरच आम्ही पूजा केली. मग आम्हाला गणपती विसर्जनाला जायला पण खूप उशीर झालेला होता.
नूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. हातामध्ये अक्षता घ्यायचं आहे. आगच्छं देवदेवेशं तेजुराशे जगत्पती क्रियं मनमया पूजनं गणं सुसिद्धं. कुलस्वामिनी देवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. गणपती देवताभ्यो नमो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमो नमः. गुरुजन देवताभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. नागरीच्या पानांवर डावीकडून उजवीकडे दोन दोन दाणे अक्षता वाहून द्यायच्या आहे. कुलस्वामिन देवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. गणपती देवताभ्यो नमो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमो नमः. गुरुजन देवताभ्यो नमो नमः. पूजनं च अलंकारयुक्त अक्षतं समर्पयामि. एक सुट्ट फूल घ्यायचे, त्याच्या पाकळ्या करायच्या. तुमच्या समोर ताट ठेवलंय, त्या ताटामध्ये पाकळ्या करून ठेवायचंय. नानारत्नं समायुक्तं कार्तस्वरविभूषितम् आसनं देवदेवेशं प्रीत्यर्थं प्रतिवयतं. श्री गणपती देवताभ्यो नमो नमः. सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. आसनार्थी पुष्पदलं पत्रं च समर्पयामि. ताटात घ्या, ताटात पाकळ्या. त्यानंतर वरतून सत्यनारायणाची मूर्ती घ्यायची, गणपती बाप्पांची छोटी सुपारी घ्यायची, त्या दोघांना फुलांच्या पाकळ्यांवर ठेवायचे. अविस्पित्तार्थ सिद्धार्थ पूजितो या सुरासुर सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमो नमः. पूजनं च समर्पयामि. नमस्कार करायचा आहे. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानध्वरुनी बुद्धिमती देया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. घालीन आनंदी भावे वायु ममे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्यारण्यं त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा आत्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिश्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं. बुद्धीचा घडावा तुझे कारणे माझा बडावा उपेक्षु तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. प्रसाद घ्यायचा दोघांनी.
तुमचा गणपती किती वाजता झाला?
घेऊन टाका.
आरती बिरती करून सगळे गेले.
घरात पण आरती केली, तिथं पण आरती केली.
डाव्या हाताने उजव्या हाताने एक चम्मच पाणी घ्यायचं.
चंद्रकांत ते होते अगोदर आमचे.
म्हणायचंय ममः यजमानस्य कायिक वाचिक मानसिक ज्ञाताज्ञात सकल दोष परिहारार्थ सकल कामना सिद्ध्यर्थम आयु आरोग्य वृद्ध्यर्थम सत्यनारायण निर्विघ्नता आधी व्याधी
तर पूजा छान अशी पूर्ण झाली, म्हणजे संपन्न झाली. त्यानंतर आहे ना सत्यनारायणच्या तीर्थप्रसादासाठी सगळ्यांना कॉल केलेला होता. तर मामी आणि मामा आलेले होते. तर मामा थोडेसे बाहेर गेलेले होते, तर मामी आलेल्या होत्या. मामी पूजा चालू होती त्यावेळेसच आलेल्या होत्या. तर छान अशी पूजा झाली. त्यानंतर मी सगळ्यांचे आशीर्वाद घेतला आणि मिस्टरांनी सगळ्यांना प्रसाद दिला. त्यानंतर मामींनी इकडे पूजा करून घेतली गणपती बाप्पांची, सत्यनारायणची. त्यानंतर आम्ही निघालो होतो गणपती विसर्जनला. तर आम्हाला घ्यायचं होतं सुवर्णाताईंना. तिथे गेल्यानंतर आम्हाला छान असे सबस्क्रायबर भेटले. हे ताई आणि भाऊन ते ना पुण्याचे होते, म्हणजे पिंपरी चिंचवडचे. तर ते थोडेसे देवदर्शनासाठी बाहेर गेलेले होते, तर त्यांना भेटायला आलेले होते. तर खूप छान स्वभाव होता त्यांचा, खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर अंशूला तर खूप आनंद झालेला होता. आणि आता असं वाटायला लागलं आहे, जेव्हा म्हणजे आधी कोणाशी ओळख नव्हती, आता यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना नाही का जेव्हा घरी येतात तेव्हा आम्ही ओळखतोच तुम्हाला. त्यामुळे आता असं वाटायला लागले की नाही अजून माणुसकी आहे. म्हणजे खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर चला आता आम्ही निघालो होतो गणपती विसर्जनाला. राहुल आणि राहुलचे फ्रेंड ते दोघे गाडीवर येत होते. सुवर्णाताईंना आम्ही सगळे मोठ्या गाडीमध्येच गेलेलो होतो. तर अंशूची गाडीमधली बडबड काही संपत नव्हती. तर दिवसभर तिच्या आत्तूकडेच होती ती आणि संध्याकाळी पण थांबली होती ती, काही घरी आलीच नव्हती आज. आणि आत्ता मस्त आम्ही गणपती विसर्जनाला चाललो होतो. तर थोडंसं लांब होतं घरापासून. तर तिथे गेल्यानंतर आहे ना तिथे पाणी काही खोल नव्हतं, त्यामुळे आम्ही तिथून रिटर्न आलो. आता तुम्हाला पुढे कळेल की तिथं गर्दी भरपूर होती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला मंगल मूर्ती. अरे वा, ते तुम्ही धरा ना, तुम्ही धरा ना. हा चला. ए बापरे, अंशू अंशू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बस बस शिवजी बाप्पा बस.
मंगल मूर्ती.
चला.
मोरया, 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 मोरया.
इथे तर गर्दी भरपूर होती, पण पाणी काही एवढं खोल नसल्यामुळे आम्ही परत गणपती बाप्पांना रिटर्न घेऊन चाललेलो होतो. तर आता आम्ही गेलो होतो बंधाऱ्यावरती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नहर्ता, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे धरणी घागर्या. जय देव जय देव मूर्ती होती राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनेना, दास रामाचा वरता येतना.
आरती वगैरे झाली आणि मिस्टरांनी गणपती पुढे नेऊन दिला. तर पुढे काही जाऊन देत नव्हते, कारण की अंधार खूप झालेला होता. त्यानंतर हे दादा ते छान अशा मूर्ती हातात घेऊन एकमेकांकडे देत होते आणि त्यानंतर त्या विसर्जन करत होते. तर खरं तर असंच गणपती विसर्जन पाहिजे, नाही तर काही काही लोक फेकून गणपती मूर्ती विसर्जन करतात. तर असा आहे ना देवांचा नाही का अपमान होतो. तर खूप छान असा गणपती विसर्जन इकडे अंधारामध्ये म्हणजे ते दादा ते करत होते. तर इकडे ना आता ताईंचा पण गणपती खूप मोठा होता आणि जड पण होता. तर इथे बंधाऱ्यामध्ये थोडी रिक्सच होती. तर इकडे खूप मोठे बाप्पा पण आले होते विसर्जनासाठी. तर मंडळाचे होते ते. गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही सगळ्यांना प्रसाद वाटला तिथं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो आता घरी.
चालले का?
का बरं हो? मामा म्हणता वैताग केलं.
चालली? बरं बरं.
हळूहळू जाय, रस्ता बिस्ता पाहून जाय, गाड्या गोड्या पाहून जाय, लय गाड्या वाहत आपल्या रस्त्याने.
उतर ना.
आता पाहते बस भेटते का नाही. हा, रेल्वे रेल्वे. हा, रेल्वेने जाय, रेल्वेने.
चला. हा हा, ये.
स्वयंपाक कर.
घरी गेल्यानंतर मी छान असं स्वयंपाक केला आणि मामा पण थांबले होते जेवण करण्यासाठी. तर मसाले भात, मेथीची भाजी, भजे, चपाती असा काही मेनू होता. तर सगळेजण जेवण केलं सगळ्यांनी. आणि चला, आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चला, उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.